आम्ही विकासाची गंगा जितकी आत्ता केली त्याच्यात डबल वाहू आणि करत राहू हीच ग्वाही देतो.
प्रभाग क्रमांक 8 आणि प्रभाग क्रमांक 9 आम्ही बहुसंख्य मतदानाने आणि बहुसंख्य आघाडीने जिंकू.
4-5 वर्षात जे विकास कामे केलेत, ज्या गतीने केलेत, त्या आणखीन गतीने आम्ही करू.
आणि जनतेने डोळ्यानं बघितलं आहे, कुणी विकास केला आहे, कुणी नाही केला. आम्ही आमच्या कामाच्या जोरावर ही निवडणूक लढणार आहे.
जय महाराष्ट्र. मी किरण तोडकर, भाजप पक्षाचा कार्यकर्ता. आज एक निश्चित सांगू शकतो की आम्ही नहरवाडीत भाजप पक्षाच्या वतीनं कोट्यावधीचा निधी आणून विकास कामं केलेली आहेत आणि त्या विकास कामाच्या जोरावरच आम्ही आपल्याला 8 आणि 9 आणि रहिमतपूरच्या पूर्ण नगरपालिकेत मतदान मागणार आहे आणि तुम्ही आम्हाला ते दिलं पाहिजे. आणि भरपूर आयुष्यात बी अजून पुढं बी की आम्ही विकास कामं करणार आहे, त्यासाठी तुम्ही आम्हाला मतदान करा. आणि आमचे योगिती लोहार, रोहिणी गुरव, युवराजदादा आमचे युवराज कदम, रणजित माने यांना आपण बहुसंख्याने मतदान करून विजयी करा. आम्ही विकासाची गंगा जितकी आत्ता केली त्याच्यात डबल वाहू आणि करत राहू हीच ग्वाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज रहिमतपूर नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025चा कार्यक्रमाअंतर्गत प्रभाग क्रमांक 8मधून युवराज गणपती कदम, रोहिणी गुरव, तसेच प्रभाग 9मधून रणजित माने आणि योगिता लोहार यांचा आम्ही बहुसंख्य आणि मोठ्या संख्येने शक्तिप्रदर्शन करून उमेदवारी अर्ज भरत आहोत. तसेच या उमेदवारी आम्ही सर्वसामान्य घरातून आणि सर्वसामान्याच्या विकासाकरता ह्या निवडणुकीकरता आम्ही उभे ठाकलेलो आहोत. तसेच भारतीय जनता पार्टी आणि आमचे आमदार मनोजदादा घोरपडे, तसेच ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे आणि तसेच विरोधी पक्षनेते निलेश संपतराव माने दादा यांच्या नेतृत्वाखाली लढत आहे. व तसेच प्रभाग क्रमांक 8 आणि प्रभाग क्रमांक 9 आम्ही बहुसंख्य मतदानाने आणि बहुसंख्य आघाडीने जिंकू हा विश्वास सर्वांना आहे. तसेच आम्ही उमेदवारी अर्ज दाखल करत आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज भारतीय जनता पार्टीच्या वतीने प्रभाग क्रमांक 8मधून युवराज गणपती कदम, रोहिणी केशव गुरव आणि 9मधून रणजित माने दादा आणि योगिता विजय लोहार यांचा भारतीय जनता पार्टीमधून बहुसंख्येने युवकांच्या वतीने आज अर्ज दाखल करण्यात येत आहे. तरी जे भारतीय जनता पार्टीने गेल्या 4-5 वर्षात जे विकास कामे केले आहेत, ज्या गतीने केलेत त्या आणखीन गतीने आम्ही करू अशा आम्हा सर्व कार्यकर्त्यांच्या विनंती आणि करणार आम्ही पुढे. आणि सर्व युवक आणि युवकांनी जी हातामध्ये आम्ही इलेक्शन घेतलेलं आहे आणि भारतीय जनता पक्षाचा उमेदवार आम्ही 8 आणि 9मध्ये निवडून देऊ.
रहिमतपूर नगरपालिका आलेले म्हणजे निवडणुकीसंदर्भात आज 8 आणि 9मधील 8मधील युवराज गणपती कदम, रोहिणी केशव गुरव आणि 9मध्ये रणजित माने आणि योगिता लोहार यांचा अर्ज दाखल करण्यात आम्ही सर्व भारतीय जनता पार्टी कार्यकर्ते तसेच सर्व ग्रामस्थ बहुसंख्येने अर्ज भरायला निघालो आहे. तरी आम्ही सर्वसामान्य जनतेतून कौल घेऊन या सर्वांचा अर्ज दाखल केलेला आहे. जो भारतीय जनता पार्टीने 3 वर्ष, त्या 3 वर्षात प्रशासकीय लागू झाल्यापासून जो विकास कामं केला आहे हा सांगायला जनतेला गरज नाही, कारण जनतेने डोळ्यानं बघितलं आहे कुणी विकास केला आहे कुणी नाही केला. आम्ही आमच्या कामाच्या जोरावर ही निवडणूक लढणार आहे. तरी सर्व मतदारांनी माहीत आहे आणि सर्व मतदारांनी म्हणजे अशा अशा मताने निवडून द्यावं अशी माझी अशी नम्र विनंती आहे सगळ्यांनी. कारण का जनतेला म्हणतात ना, कामातनं माणसाने उत्तर द्यावं, तर आम्ही कामच्या कामाच्या संदर्भात सर्व ताकदीनुसार केलं आणि इथून पुढेही करणार आहे. ते जनता मायबाप असती आणि जनता हा कौल देत असती, तरी सर्वांनी बहुसंख्येने आमच्या चारही उमेदवारांनी 8 किंवा 9मधनं बहुसंख्येने मतदारांनी विजय करा एवढीच मी ज्या ग्वाही देतो.